नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आलो आहे शेळ्या चारण्यासाठी. मग आता आपल्याकडे एक दोन पालवी मोठी झालेली आहेत, तीन पालवी आहेत मोठी. मग त्यातले आपण दोन देणार आहे. कुठली देणार आहे ते तुम्हाला सांगतो. सटातच देणार आहे, दाखवतो तुम्हाला. आणि ही पालवी देणार आहे म्हणजे कसं आहे, कापीला देणार नाही, पाळण्यासाठी देणार आहे. जर तुम्हाला पाळण्यासाठी पाहिजे असेल पालवी तर आपल्याकडे उपलब्ध आहे. दाखव चल. हे एक आहे बघा, पाहू शकताय. आणि हे एक आहे बघा. हे अशी दोन पालवी आपण देणार आहे आमच्या गोट फार्ममधून. जर तुम्हाला पाळायला पाहिजे असेल तर माझ्याशी संपर्क साधू शकताय. त्याचबरोबर ही एक शेळी देणार आहे, कोणाला पाहिजे असेल तर सांगा. आता गाभण आहे आणि ती एक देणार आहे, ती एक शेळी. चल, पाळण्यासाठी जर पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. चल, हे बघा, ही एक. अशा दोन शेळ्या आणि दोन पालवी देणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्याशी संपर्क साधू शकताय. ओके, धन्यवाद.